सकाळी सहा वाजल्यापासून एवढा मजबूत पाऊस पडतोय. नदी पलटून शेतात पाणी सर्व उलाटलं आहे. नदी भरून हे पूर्ण शेत आहेत आणि शेतं भरलेत पूर्ण, आवा पण दिसत नाही एवढा पाणी आलाय नदीला. हा आपला आंबा. नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं सर्वांचं परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि हाच काल आमच्या पाऊस लय पडला जाम आणि आमच्या नदी गावाची जी नदी आहे ती फुटली आणि पूर्ण शेतात पाणी गेला. तो आज तुम्हाला मी दाखवतो पूर्ण शेतांचा कसा वाटोळा लावला नदीन. हा पूर्ण ही शेतं तमाम झाली होती काल, भन्नाट असा पाऊस पडला. तर बघा आजची व्हिडिओ. काल मरणाचा पाऊस पडला आणि आता नदीची अवस्था बघा, म्हणजे हा होलच आहे. आमच्या गावाला नदी बोलतात. इथनं जी चर खतले पूर्ण नदीच उकारले. पहिल्यांदा इथं ढोपरवर पाणी होता, आता इथं माणूस बुडल एवढा झालाय. पूर्ण शेताची वाट.
दोन माणसं उभे आहेत एवढी हे आहे. कोपरा कोपऱ्याने
तिथं लय बारका होता ढव, आता इथं पूर्ण चर झाले.
पोहायला झालाय.
पोहायला मग बुडू एवढा झालाय, बुडू एवढा झालाय. आपण इथनं सरळ ही कालका तर काय दिवसांनी वाहून जातील. अजून थोडासा पाणी पडला, पाऊस आला, कालकावून जातील. शाब उकारलाय. आता एक थोडीशी एक लाट आली की गेला हा, मग शेताचा वाटोला. इथं ढव झालाय.
नदीवर
मोबाईल नको पडायला, मी पडलो चालेल.
नशीब ते आपल्या नदीला असं धरणा बिरणाचा काय हे नाही,
हं
वाटोळ लागला असता.
पहिला हे बांध केवढूस होतं, ढोपरभर होतं.
बरोबर काय झाली हा
होय ढव. हा आंब्याचा मुलकुंड बाहेर आलाय.
तो आंबा बघ गेला.
हा आंबा शापला काढला. आणि ही नदी इकडं होती, अशी जायत होती, तर इथना मध्येच बांध फुटला आणि मी ढवाला अडकलो <laughs> आणि हा पाणी सर्व शेतात गेला. आणि नदी इकडं अशी वाहायची सरळ, अशी इकडून नदी यायची, ती सरळ अशी इकडं जायची. तिकडे पाण्याचा थेंब जायत नाही, तिकडं पूर्ण वल्ली. आणि आंब्याचा बुंदा, या आंब्याच्या बुंद्याचा पाणी जातोय.
तुम्ही बघू शकता नदीची हाईट आणि केवढी नदी खो खड्डा केले.
हा, ही नदी होती, ही नदी होती आणि हा एवढा खड्डा पडलाय.
एवढी नदी होती, एवढं हाईट बघा, जवळजवळ माझ्या एवढ्या खांद्याच्या हाईटीला नदी एवढी वर होती. आणि पावसाच्या पाण्यामध्ये एवढी ताकद आहे की खालपर्यंत खड्डा पाडलाय.
हा, आणि खड्डा नाही, हा एवढा इथं बाण होता, पूर्ण हा बाण होता.
बघू शकता अख्खा झाड उपटून काढले,
आणि हा शेत होता आणि शेतात भात लावलेला. आता भाताचा एक पाकळी दिसत नाही, पूर्ण पूर्ण लिपलाय रेतीन, पूर्ण लिपलाय हा.
काहीच दिसत नाही, काहीच, नुसती रेतीच रेती आहे.
इथं म्हणजे ही नदीच झाली. हा आंबा पण वाटते उपकला आता काय दिवसांत.
जोरात पाऊस आला तर आंबा पण जाईल.
पूर्ण शेतांचा वाटोला लागला. हा खैराचा झाड अख्खा आलाय भावत. हा धोंड्याबांचा शेत गेला. आणि काल लय पाऊस होता, हा पूर्ण तमाम झालं होतं इकडं पाणी. हे बघा, इथं पण शेत केलेला. शेताची अवस्था बघ काय झाले, काय राहिलाच नाही. ओ बय, पाय अक्कच्या अक्क जाते रेतीत, पूर्ण शेतात रेती झाले. हा
काय जातात खाली.
हा, इथं पहिल्यांदा खांड होती, आता इथं नदी झाली. हा पुरा भात पाण्यात बुडाला, शेताची नदी झाली.